अय, शितले तू पण आली होय?
हम्म.
क- कशाला?
आलाय तुम्ही?
हा, तुझ्या आधी आलो का नाही बघ बरं. म्हणजे काय करते या? होय.
काय खुरपतीन काय करते?
लागण संपली हो तुमची.
लागण हाय का?
आणि आज लागण येऊन आहे तुम्ही.
आज ही वांगी खुरपायची ती.
हा.
वांगी खुरपायची ती.
अगं बस शीतल, बस खुरपायला उठ उशीर झाला दिवस.
हा.
तिथं तिथं बस की खुरपायची पडेल नाही.
करा बंद.
बरं.
<laughs> नाही मग कॅमेरा नाही चालू बाई.
टोचतात वांग्यातून.
<laughs> आ, पानदारल्या पाना काटा असणार शीतल.
हम्म, असणार की. गवत कुठं दिसतंय काय नाही.
गावात मला दिसणार यात आहे का? गावात यात कुठं दिसतंय का तुम्हाला?
दिसतंय गवत.
मग तुला गावात दिसतंय का?
काटा टोचतात खंडपडची वांग कुठं?
काट टोचतं जमतं का आता? मी त्या आईचं मी ते ना आली खुरपत.
काढ आपलं वांग्या झाडच जाऊ दे.
अहो, मग सांग कुठे गवत आहे.
आता हो.
हिला गावात माहित नाही आहे का? ही गावात दिसतंय का ही?
ही काय ही?
काय आहे ही?
काय?
ही.